हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाने आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. ओके, तर जे वोटिंग पोल्स वोटिंग झालेली होती पश्चिम बंगालमध्ये, आसाममध्ये आणि तमिळनाडूमध्ये रिसेंटमध्ये, तर त्याची भाकीत असं आलेलं आहे की पश्चिम बंगाल हे ममताकडेच राहणार आहे आणि आसाममध्ये सोनोवाल राहणार आहेत कायम आणि तमिळनाडूमध्ये सत्तापालट होण्याचे चान्सेस आहेत असं दिसत आहे. आता ही जी न्यूज आहे ही पॉलिटिकल न्यूज आहे. Okay, let's move toward the another news. Ji important आहे ती आहे कर्जरोख्यातून चार हजार कोटीचा निधी उभा करायचा डिसिजन सरकारने घेतलेला आहे. आता ऑब्व्हियसली आपल्याला माहित आहे की कर्जरोख्यातून काय की ते काय करणार, एक प्रकारे तुमच्याकडे रोखे देणार आणि त्याच्यामधून म्हणजे बॉन्ड लोकांना देणार, बॉन्ड खरेदी करता येणार आणि त्याच्यामधून लो लोकांचा पैसा त्यांना वापरता येणार. आता नवीन आर्थिक वर्ष सुरू होताच कोरोना नियंत्रणासाठी लावलेल्या टाळेबंदीचे निर्बंधासाठी साडेसहा हजार कोटीची तरतूद केल्याने महसूल कोंडी ऑब्व्हियसली होत आहे, त्यांना फंडिंग कमी पडत आहे. त्याच्यामुळे आता कर्जरोख्यातून चार हजार कोटीचा निधी उभारण्याचा डिसिजन सरकारने घेतलेला आहे. आता राज्य सरकारचा एक डिसिजन आहे की जिल्हानिहाय आहे ते पंचवीस नमुन्याचं परीक्षण करणार आहेत. बाधितांच्या नमुन्याचं आता जनुकीय क्रमदर म्हणजे जिनोम सिक्वेन्सिंग जे आहे ते करणार आहेत. आता राज्यातील कोरोना बाधितांच्या नमु नमुन्याचे तीन महिने जनुक जनुकीय क्रमनिर्धारण करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला. त्यासाठी राज्य शासनाने दिल्लीचा Institute of Genomics and Innovative Biology या संस्थेसह सामंजस्य करार करून दर आठवड्याला प्रत्येक जिल्ह्यातील पंचवीस नमुने याप्रमाणे तीन महिने परीक्षण केले. राज्यात फेब्रुवारीपासून कोरोना संसर्ग वाढल्यानंतर यवतमाळ आणि अमरावती येथील नमुन्याचे नमुने घेतले जाणार आहेत आणि त्याचं ऑब्झर्वेशन करणार आहेत की ही जी लाट आहे नेमकी कशामुळे वाढली. कोरोनाच्या नव्या उत्पन्न उत्परिवर्तनाचा अभ्यास करून तीन फेऱ्यामध्ये होणार आहे. प्रत्येक फेरीसाठी एक महिना याप्रमाणे तीन महिने इतका कालावधी निश्चित करण्यात आल्याची माहिती आरोग्य विभागाचे प्रधान सचिव यांनी दिलेली आहे. आता ही जिनोम जे सिक्वेन्सिंग आहे म्हणजेच जनुक संचावरील डीएनएचा एक प्रकारे अभ्यास केला जातो आणि जनुकीय क्रमनिर्धारणाचा वापर नव्या विषाणूची ओळख पटवण्यासाठी केला जातो. राज्यात अचानक कोरोना संसर्ग कसा वाढला याचा तपशील जनुकीय क्रमनिर्धारणानुसार मिळू शकेल. म्हणजे ह्याच्यावरून विषाणूची अधिक ओळख पटण्यासाठी मदत होईल, प्लस जनुकीय जे क्रमनिर्धारण आहे याची सुद्धा माहिती एक प्रकारे मिळू शकेल. असं म्हणत आहेत की जुलै ऑगस्ट मध्ये तिसरी कोरोनाची लाट येऊ येण्याची दाट शक्यता आहे. आपण आताच न्यूज बघितली की कर्जरोख्यातून चार हजार कोटीची निधी उभारणार आहे. नेक्स्ट जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे नाटककार शेखर ताम्हाणे यांचे निधन झाले आहे. सविता दामोदर परांजपे या गाजलेल्या नाटकाचे लेखक शेखर ताम्हाणे यांचं निधन कोरोनाने झालेलं आहे. ते अडुसष्ट वर्षाचे होते. कोरोनाबाधित झाल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं नेण्यात आलं, परंतु त्यांची प्रकृती अधिकच ढासळली. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे? सविता दामोदर परांजपे या गाजलेल्या नाटकाचे लेखन समिती शेखर यांनी केली. तू फक्त हो मन हे नाटक ही त्यांचं गाजलेलं. तिन्ही सांज हे नाटक अलीकडेच प्रदर्शित झालं. यात काही वेगळे तंत्रप्रयोगही त्यांनी केले. असे हे नाटककार शेखर ताम्हाणे यांचं निधन झालेलं आहे. लोककलावंत शशिकांत खाम खामकर हे कालवश झालेले आहेत. नाटक आणि लोककलेच्या माध्यमातून अभिनय आणि वाककौशल्याने लोकांचा मनसोक्त हसवणारे शाहिरी लोककलाकार मंचचे विनोदवीर शशिकांत खामकर यांचं बुधवारी कोरोनानेच निधन झाले आहे. त्यांचा शाही खामकर आणि मंडळीच्या व्यासपीठावरून आपल्या विनोदी सादरीकरणाचा आरंभ शशिकांत खामकर यांनी हसवा फसवी, ती फुलराणी, अरे अरे संसार संसार अशा नाटकातून दिला. दूरदर्शन, तमाशे याच्यामध्येही त्यांचं कॉन्ट्रीब्युशन खूप जास्त आहे. महाराष्ट्राच्या वैचारिक जडणघडणीचा वेध. आता महाराष्ट्राच्या आर्थिक विकास, संत परंपरा, राज्यातील राजकीय नेतृत्वाचा उपापोह, महाराष्ट्राचा तर्कवाद, सुगम संगीत आणि काव्य परंपरा आदी विषयावर महाराष्ट्र गाथा या व्याख्यानमालेतून चर्चा घडणार आहे. विद्यार्थी, अभ्यासक, विचारवंत आणि ज्ञानग्राहासाठी ही मोठी मेजवानी ठरेल. आता बघा की महाराष्ट्राचा आर्थिक इतिहास आहे, संत परंपरा आहे, राज्यातील राजकीय नेतृत्वाचा उपापोह आहे, अशा अनेक विषयावर महाराष्ट्र गाथा ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे तीन मे ते चौदा मे. आता ही जी व्याख्यानमाला आहे ती वेब व्याख्यानमाला आहे. त्याच्यामध्ये सब्जेक्ट्स बघा, आपण आधी सांगितलेले आहेत की देशाच्या अन्य सगळ्या राज्यापेक्षा महाराष्ट्र अनेक क्षेत्रात उजव्या असल्याने सिद्ध आहे, पण गेल्या दहा दशकात या राज्यात अनेक बाबीत आघाडी घेतली. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकसित, फलित, ठसठशीत पुढे यावे, उद्योग स्नेही राज्य म्हणून आपल्या राज्याची ओळख दृढ व्हावी, वैचारिक क्षेत्रातील तर्कवादाने दखल घेणे भाग पडेल. असंच एकसष्टव्या वर्धापन एकसष्टव्या वर्धापन निमित्ताने म्हणजे एक मेच्या निमित्ताने लोकसत्ताच्या वतीने महाराष्ट्राचे विविधांगी वेगळेपण उघडून यावे, महाराष्ट्र गाथा असं एक वेब व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. आपल्या आताच्या आता महाराष्ट्र दिन आहे एक मेला, त्याच्या निमित्ताने त्याच्यामध्ये महाराष्ट्र, आर्थिक विकास, त्याची संत परंपरा, नेतृत्वाचा उपाह, महाराष्ट्राचा तर्कवाद, सुगम संगीत, काव्य परंपरा अनेक विषयावर चर्चा होणार आहे. आता नेक्स्ट जी आपली न्यूज आहे ती आहे बचत गटाची जी अवस्था झालेली आहे ती अत्यंत बिकट झालेली आहे. सद्यस्थितीत कामे मिळणार, महिलांवर कर्जांचा डोंगर आलेला आहे. आपण रिपोर्ट पाहिला असेल ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट, आणि तसेच बऱ्याच बऱ्याच जी आंतरराष्ट्रीय संघटना आहे त्यांचे जर आपण रिपोर्ट बघितले तर कोरोनाचा जास्त इम्पॅक्ट हा पुरुषापेक्षा महिलावर जास्त झालेला दिसतोय. आणि या सर्वेक्षणात आपल्याला म्हणजे दिसतंय ग्लोबल जेंडर गॅप असो किंवा अन्य जे सर्वेक्षण आहे त्याच्यातून आपल्याला हे दिसतंय की बऱ्या प्रकारे महिलांनी जॉब्स जास्त गमावलेले आहेत. त्याच्यामुळे जी अर्थ आर्थिक स्थिती आहे महिलांची ही आता काहीतरी शंभर वर्ष मागं गेलेली आहे असं एका रिपोर्टने सांगितले होते. म्हणून की ऑब्व्हियसली सद्यस्थितीमध्ये महिलांवर कर्जांचा डोंगर झालेला आहे. देशात गेल्या पंचवीस वर्षापासून महिला आपल्या पाय त्यांच्या पायावर उभा करणाऱ्या बचत गटाच्या चळवळीला अत्यंत अवघड स्थितीला सामोरे जावं लागत आहे. कोरोनामुळे अनेक बचत गटाचे काम बंद पडले, त्यामुळे त्यांनी व्यावसायिक उभारणीसाठी घेतलेल्या कर्जाचे हप्ते देखील थकले. महिला बचत गटाच्या जाळ्यामार्फत राज्यभरातील गृहिणींना रोजगाराची संधी मिळाली. मग देशात एकोणीसशे नव्वद नंतर रुजलेल्या या चळवळीने गाव आणि शहरा गावातले हजारो महिलांना एक आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवले होते. ग्रामीण भागातील अर्थकारण बचत गटाचे महत्वाचे स्थान झाले. आता काय झालंय की अंगणवाड्याचा पोषण आहार पुरवणे, हॉस्टेलच्या पोळ्या भाकरी पुरवणे, खानावळी चालू ठेवणे, लोणचे तयार करणे, शिलाई काम, हस्तकला, खाद्य प्रक्रिया उद्योग यामधून महिलांनी काय स्वयंरोजगार मिळवला होता. पण टाळेबंदी जाहीर केल्यामुळे इतर क्षेत्रावर झालेल्या परिणामाचे पडसाद आता बचत गटावर झाले आणि बचत गटाकडे कामे नसल्याने या महिलांची जी परिस्थिती आहे ती खूपच बिकट झाली आहे. यापूर्वी बचत गटाने कर्ज फेडणे देखील महिलांचे जिकरीचे झाले आहे. आता बघा की भांडवल कर्ज थकली. आमच्या बचत गटात बारा महिला होत्या, काही जणी आता हे जे बघा की ह्यांनी स्टोरी सांगितलेली आहे की काय प्रॉब्लेम व्हायला लागलेत. कोरडे धान्य वाटपाचे काम द्या असं बचत गटाच्या स्त्रियांचं मागणं आहे. म्हणजे खरंच खूपच बचत गटाच्या स्त्रियांची अवस्था बिकट झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट जी आपल्याला न्यूज आहे ती आहे रेमडेसिवीर वापराला सेवाग्राम रुग्णालयातून नकार दिलेला आहे. आता ह्या रेमडेसिवीर कृपयामधून रुग्ण बरा होतो किंवा गंभीर रुग्णाचा मृत्यू होत नाही किंवा फुफ्फुसामधून संसर्ग कमी होतो हा जनतेतील समज हा चुकीचा आहे. ह्या औषधाचा हट्ट धरू नये. वैद्यकीय क्षेत्रात यापेक्षा उपयुक्त इतरही औषधं आहेत असे नमूद करत औषधाखेरीज अन्य उपायांनी रुग्ण पूर्णपणे बरे केल्याचा दावा देखील वैद्यकीय अध्यक्षांनी केलेला आहे. म्हणजे रेमडेसिवीरची जी वाढती मागणी आहे की याच गृहीत आहे की याच औषधाने रुग्ण बरा होतो, त्याच्यामुळे तेवढे शॉर्टेज वगैरे चालू आहे, किमती वाढणं चालू आहे, तर असं काही नाही. ह्याच्या व्यतिरिक्त देखील दुसरे औषध आहेत. असं सांगितलेलं आहे की तुटवडा आणि काळ्या बाजारामुळे सर्वाधिक चर्चेत असलेले रेमडेसिवीर औषध देणे बंद करण्याचा निर्णय सेवाग्राम रुग्णालयाने घेतला आणि या औषधामार्फत कोरोना रुग्णात उपचार करणारे एकमेव रुग्णालय ठरले वर्धा इथले. आता बघा की कोरोनावर रेमडेसिवीर इंजेक्शन रामबाण उपाय असल्याचे गृहीत धरून उपचार होत आहेत, मात्र तसे नसल्याने राज्याच्या कोरोना कृती दलाचे पूर्वी स्पष्टीकरण झालेले आहे. रेमडेसिवीरच्या मागणीत काहीच फरक पडला नाही. या पार्श्वभूमीवर सेवाग्रामच्या महात्मा गांधी आयु विज्ञान महाविद्यालयाच्या समर्पित कोविड रुग्णालय म्हणून दर्जा मिळालेल्या कस्तुरबा रुग्णालयात पंधरा दिवसापासून रेमडेसिवीर देणे बंद केले. औषधाची शासनाकडे मागणी करावी लागते, तशा मागणी पत्रातून शास स्वाक्षरी द्यावं लागते. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की रेमडेसिवीरचे काही साईड इफेक्ट्स पण होत आहेत काही काही ह्याच्यावर, की हृदयासाठी हानिकारक असल्याची भूमिका देखील त्यांनी घेतलेली आहे. आता त्याच्यावर पर्याय काय रेमडेसिवीरवर डेक्सा, इनोक्सा तत्सम औषधे देखील प्रतिजैविक म्हणून उपचार केले जात असल्याचे सेवाग्राम रुग्णालयाने सांगितलेलं आहे.
रेमडेसिवीर अत्यंत अपवादात्मक स्थितीत वापर करण्याची भूमिका घेतली होती. या औषधाखेरीज उपाय करून रुग्ण बरे झालेले पण आपल्याला दिसू लागलेले आहेत. नेक्स्ट आपण न्यूज बघूया इम्पॉर्टंट. आता हे जे न्यूज आहेत आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या नाही आहेत. आपण आता ब्रिटिश मॉरिशस चे आर्टिकल नवदेशाचा उद्योगरासमध्ये कंटिन्युएशन मध्ये पाहत होतो. त्याच्यामध्ये पहिल्यांदा पोर्तुगीज, नंतर डच, नंतर फ्रेंच आणि नंतर ब्रिटिश कसे आले हे आपण कॉन्सिक्वेंटली लेक्चर्स मध्ये बघितलेलं आहे. आता बघा की ब्रिटिश रॉयल नेव्हीने मॉरिशस मधील फ्रेंच आरमाराचा पराभव केला आणि मारिश मॉरिशस द्वीपसमूहाचा ताबा घेतला. त्यावेळी आत्मसमर्पण करताना फ्रेंच आणि ब्रिटिशांसमोर काही अटी ठेवल्या. त्यापैकी मॉरिशसमध्ये यापूर्वी स्थायिक झालेल्या फ्रेंच नागरिकांची मालमत्ता ब्रिटिशांनी सत्ता काळामध्ये सुरक्षित राहावी, राजभाषा म्हणून फ्रेंच भाषेचाच वापर चालू ठेवावा आणि फौजदारी तसेच दिवाणी खटल्यामध्ये फ्रेंच कायद्याचे पालन करावे अशा अटी ब्रिटिशांनी स्वीकारल्या. ब्रिटिशांनी मॉरिशसचा ताबा घेतल्यानंतर त्या बेटाचे ऑइल the France हे नाव बदलून डचांनी दिलेले मॉरिशस हे नाव कायम ठेवले. आफ्रिकी देशामधून फ्रेंचांनी इथं मोठ्या प्रमाणात गुलाम आणले होते, पण ब्रिटिशांनी अठराशे पस्तीस मध्ये सर्व गुलाम मुक्त केले आणि त्यांच्या देशामध्ये परत केले. मॉरिशसमध्ये मजुराचा नंतर तुटवडा निर्माण झाला. त्यावर तोडगा म्हणून ब्रिटिशांनी भारतातून शेकडो मजूर नेऊन मॉरिशसच्या ऊसमळ्यामध्ये कामाला लावले. पुढे या मजुराची संख्या एकोणीसशे वीस मध्ये पाच लाखावर पोहोचली आणि ब्रिटिशांनी भारतातून नऊ हजार भारतीय सैनिक देखील मॉरिशसमध्ये नेले. ब्रिटिशांनी जरी औपचारिकरित्या वर्णभेद नष्ट केला होता तरी भारतातून आलेल्या मजुरांशी व इतर कामे करणाऱ्या लोकांची गोऱ्या अधिकाऱ्यांची वागणूक तुसडेपणाची होती. त्यावेळी तिथला जर्मन अधिकारी ॲडॉल्फ फ्लेझिंग मात्र भारतीयांशी मिळून मिसळून राहत असे. भारतांच्या वतीने केलेली याचिका लिहून मॉरिशसना गव्हर्नर दिला. त्यावर त्वरित कारवाई होऊन ब्रिटिश राजवटीने चौकशी समिती नेमून तक्रारीची दखल घेतली. या चौकशीनंतर मात्र ब्रिटिश अधिकाऱ्याच्या भारतीय मजुराबद्दलच्या वागणुकीत बरीच सुधारणा झाली. महात्मा गांधी सुद्धा याबाबत मॉरिशसला आठ दिवस जाऊन आले. साधारणतः एकोणीसशे दोन पुढच्या दहा वर्षामध्ये मॉरिशसचे बरेच आधुनिकीकरण झाले. राजाची राजधानी जी आहे मॉरिशसची हे पोर्ट लुईस मध्ये विद्युतीकरण झाले. काही लहान गावात ही वीज पोहोचली, मोटारगाड्या आल्या, सरकारी कचेऱ्याप्रमाणे काही मोठ्या व्यवसायाकडे टेलिफोन आणि शिक्षण संस्था देखील चालू झाल्या. म्हणजे आता बघा की ब्रिटिश राजवट ते मॉरिशस मॉरिशसचा आपण प्रवास बघितला की फ्रेंच फ्रेंच तिथून आले, नंतर त्यांच्या दोघांमध्ये ट्रिटी साईन झाली, अगोदरचं नाव दिलं, नंतर गुलाम कसे अगोदरचे फ्री केले आणि भारतातूनच काही गुलाम नेले जे ऊसमळ्यासाठी काम करत होते. परत सैनिक देखील तिथं नेऊन स्थायिक झाले. प्लस महात्मा गांधी तिथे जाऊन आले की वर्णभेद होतोय का, काही प्रॉब्लेम आहेत का. नंतर तिथं सगळं विद्युतीकरण, नंतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट तिथली मॉरिशसची झाली. आता ह्याच्यामध्ये आम्ल जाऊ दे ते मनीचे हे जे संपादिका पेज आहे त्याच्यामध्ये जे बिडन आहेत आपले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांनी पहिलं स्पीच दिलं, त्याच्यावर हे आर्टिकल आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं बायडन यांनी अपेक्षा तोडल्या नाहीत आणि त्याच्यामध्ये मिनिमम गव्हर्नन्स, मॅक्झिमम गव्हर्नन्स असं दिसत होतं. प्लस त्यांनी समान हक्क, प्राथमिक शिक्षण, किमान आरोग्य सेवा याच्यावर फोकस केलेला आहे. म्हणजे त्यांच्या एका प्रकारे स्पीचचं अनालिसिस या संपादिकामध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट जे आपलं आर्टिकल आहे ते अवतीभोवती असून दिसेना, अलेक्झांडर कॅमिंगहम यांची पडताळणी पुरोगामी म्हणे, पुढे गेला तो पण उत्खननाच्या खुणाचे सांगणे कधीतरी त्याच्या आड कानाआड झाले. आता हे जो आहे कॅनिंगहम जो आहे, अलेक्झांडर कॅनिंगहम हा जो आहे की ब्रिटिश आर्मी इंजिनियर होता आणि नंतर त्यांनी कशामध्ये हिस्ट्री आणि आर्किओलॉजी ऑफ इंडियामध्ये इंटरेस्ट घेतला कॅनिंगहमने. आता हे जे आहे की त्याच्यामध्ये महत्वाचं बघा की त्यांनी आर्किओलॉजीमध्ये जो इंटरेस्ट घेतला त्याच्यामध्ये अनेक त्यांनी प्रसंग दिलेले आहेत जे काही काही महत्वाचे पण नाही आहेत. आता इथून चालू करूया की विलियम स्मिथ या इंग्रजी अभियंत्याने विचाराचा पाया शब्दश खोदता खोदता खोदला. फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा की जो कॅनिंगहम होता त्यांनी आर्किओलॉजिकल सर्वेमध्ये त्याचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आता ह्याच्यामध्ये लेखक वेगवेगळे कालानुसार सांगत आहे की कशा पद्धतीने आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आर्किओलॉजी आर्किओलॉजी आहे, म्हणजे पुरातन प्रेमी जे लोक आहेत त्यांचा एक इतिहास एक प्रकारे संक्षिप्त मध्ये सांगितला आहे. आता विलियम स्मिथ या इंग्रजी अभियंत्याने विचाराचा पाया स्पष्ट करत जमीन खोदता खोदता खोदला, कालव्याची दिशा ठेवण, भूपृष्ठाची जडणघडण, थराची खोली, पसरण खावी, एकाच परिसरातील डोंगर उंचवट्यात उंचवट्यात बदलत्या माती दगड परिसराचे पट्टे त्याने निरखले. भूकवचावर एकावर दुसऱ्या थराच्या ठेवणीमध्ये काही सूत्र आणि संगती त्याला जाणवू लागल्या. म्हणजे त्यांनी एक विलियम स्मिथ देखील एक इंग्रजी अभिनंत अभियंता होता, इंजिनियर होता. आता नंतरच्या ह्याच्यामध्ये त्यांनी कुणाचं डिस्क्रिप्शन केलंय. आता ह्याच्यामध्ये या शोधामुळे काय झालं की वेगवेगळ्या थराने जीवसृष्टीचे भिन्न भिन्न दगड आले आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसते की मनुष्यसृष्टीचे म्हणजे कसं मनुष्यसृष्टीचा जन्म कसा झाला हे इतिहासाचं परीक्षण करत असताना London society, London royal society तसेच कलकत्ता रॉयल एशियाटिक सोसायटी यामध्येच होती. स्मिथचा अगोदरच्या अगोदरची गोष्ट की जबलपूरमध्ये नर्मदा खोऱ्याकाठी कॅप्टन विल्यम हेनरी स्लिमला जीवाश्म आढळला. जी जी स्लिपबेरी जेम्स प्रिन्सेपकडे धावला. प्रिन्सेपने एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल जनरलमध्ये त्याचे टिप्पण केले. म्हणजे जेम्स प्रिन्सेपने देखील त्या जीवाश्माचे हे केले. अठराशे तेहतीस साली स्लिमबेरीला जबड्याचा जीवाश्म गवसला. जीवाश्माच्या धुंदळण्याच्या युगात जारी ठेवला. अठराशे तेहतीस ते अठराशे चौवेचाळीस मध्ये त्यांनी संग्रहालयात ठेवला.
नंतर दशकाने चिल्ला विरसद असलेले फालकरने शिवालिक दरीमधील जीवाश्म जमवून प्रसिद्ध केला. विल्यम थोरलनी अठराशे साठ साली नर्मदेच्या प्राचीन गाळपेर गावाचे स्तरीकरण केले. आता आशेपोटी जिओलॉजिकल सर्वेची व्यवस्था सतराशे सदुसष्ट मध्येच झाली होती. मात्र नकाशे बनवण्याच्या उद्योगात सहभागी असे हॅकेट नावाच्या ब्रिटिश नोकराला क्वार्ट्ज दगडाची हातकुऱ्हाड मिळाली आणि एच बी मॅडलॉकनी त्याचा अहवाल दिला. आता जानेवारी अठराशे साठ मध्ये ईस्ट इंडिया रेल्वेमधून एच पी मुर्सोलुई खांब रोवायला खडा घेतला. आता हे जे आहे हे पूर्ण जे आर्टिकल आहे त्याच्यामध्ये जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया, त्याचा रोल, नंतर कसं कसं कॉन्ट्रीब्युशन केलंय ब्रिटिशांचं कॉन्ट्रीब्युशन उद्घाटन उत्खनन कार्यामध्ये आणि त्यांनी कसे नमुने, त्यांचं हिस्टॉरिकल कॉन्ट्रीब्युशन, कसे नमुने गोळा केले, त्याच्यावर कसं त्यांनी सायंटिफिक अनालिसिस केलं. आता ह्या सगळ्याची जी ह्या सगळे जे काम करत होते ते त्याच्यामध्ये कॅमिंगहॅमचा रोल काय, हे सगळं आर्टिकलमध्ये डिस्क्राईब केलंय. ओके, आसाममध्ये आपल्याला दिसतंय की पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के आपल्याला दिसत आहेत. पहिला ऑलरेडी येऊन गेलेला आहे भूकंपाचा धक्का. आता बुधवारी देखील भूकंप भूकंपाचा धक्का पुन्हा एकदा बसलेला आपल्याला दिसतोय. टाटा समूहाची बिग बास्केटवर मालकी झालेली आहे. स्पर्धा आयोगाकडून त्यांना मान्यता आहे. वान माणसाच्या ऑनलाईन मोबाईल ॲप आधारित व्यापाराच्या क्षेत्रातील महत्वाकांक्षेच्या पूर्तीतील दिशेने टाटा समूहाने गुरुवारी पुढचे पाऊल टाकले. अलिबाबा ग्रुप होल्डिंग्स लिमिटेड समर्पित बिग बास्केट या ऑनलाईन किराणा विक्रेता व्यासपीठाच्या टाटा समूहाने संपादन व्यवहाराला भारतीय स्पर्धा आयोगात मान्यता दिली. टाटा डिजिटल लिमिटेड कडून बिग बास्केट प्रवर्तक सुपरमार्केट ग्रोसरी सप्लायज ताब्यात घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी कोलॅबोरेशन केलेलं आहे बिग बास्केट सोबत, म्हणजे त्यांनी पूर्ण ताब्यात घेतली. आता बिग बास्केटवर टाटा समूहाची मालकी झालेली आपल्याला दिसते. आता पुन्हा ओढ सोन्याकडे तिमाहीत एकशे चाळीस टनाची मागणी आणि सदोतीस टक्क्याची वाढ झालेली आहे सोन्यामध्ये. आता तर तुम्हाला माहिती की रेट कमी झालेले आहेत, त्यामुळे एवढी वाढ झालेली असेल आपल्याला दिसते. भारताच्या विपरीत जागतिक स्तरावर सोन्याची मागणी जानेवारी मार्च तिमाहीत घसरून भारताच्या विपरीत जागतिक स्तरावर सोन्याची मागणी घसरली. बट बोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये गुंतवणूकदारांनी काढून घेतलेला पैसा आणि वेगवेगळ्या देशाच्या मध्यवर्ती बँकेकडून राहिलेल्या अत्यल्प मागणीचा परिणाम डी डब्ल्यू बी सीच्या कंपनीकडून सांगण्यात येत आहे. म्हणजे आपल्याला दिसतंय की बाकीच्या जगभरात उलटे वारे चाललंय, पण आपल्या इंडियामध्ये काही सोन्याची मागणी कमी होत नाहीये. आता बघा की राज्याच्या अर्थचक्राला गती देण्यासाठी औद्योगिक उत्पादन निर्देशांकाचे संकेतस्थळ बनवण्याचं जाहीर केलेलं आहे. आता महाराष्ट्र राज्य औद्योगिक उत्पादन उत्पादन निर्देशांक या संकेतस्थळाच्या माध्यमातून राज्यातल्या औद्योगिक क्षेत्राच्या वाढीचा कल लक्षात येणार. राज्याच्या अर्थचक्राला गती देण्यासाठी राज्याचे उद्योग धोरण ठरवून ते प्रभावीपणे राबवण्यासाठी धोरणाचा नियमित आढावा घेण्यासाठी हे संकेतस्थळ निश्चित करण्या उपयोगी ठरेल असे अजित पवार यांनी सांगितले.
की ही जे आहे की एक प्रकारे किती उलाढाल होते, अर्थचक्राला किती गती आली, हे सगळं त्याच्यावरून आकड्याचं अनालिसिस होईल. उद्योग क्षेत्र आत्ताच्या जगामधील उत्पादन महत्वाची भूमिका बजावणारे आणि सर्वाधिक रोजगार नियंत्रित निर्मिती करणारे क्षेत्र आहे. त्यामुळे औद्योगिक उत्पादन निर्देशांक हे राज्याच्या भौगोलिक क्षेत्रातील औद्योगिक प्रगतीचे मापन करण्याचे महत्वाचे साधन ठरेल आणि राष्ट्रीय तसेच राज्यस्तरीय उत्पन्न काढताना निर्देशांकांचा उपयोग होईल. या निर्देशांकाचा उपयोग करून आपण राज्यामध्ये प्रभावी धोरण आखू शकू. एकदा तुम्हाला कळालं की कशा पद्धतीने ग्रोथ होत आहे, त्याच्यावर आपल्याला धोरण आपल्याला आखू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या धोरणाचा आपल्याला नियमित आढावा घेता येणार आहे. याचा उपयोग शासनाबरोबरच उद्योग आणि क्षेत्रातील संशोधन तसेच उत्पादन करणाऱ्या संस्थांना होणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. हिंदुस्तान युनिलिव्हरची तिन्ही तीन माहीत पंचे पंचेचाळीस टक्के नफावाढ झालेली आहे. वस्तू मागणीवर कोरोना लाटेचा नगण्य परिणाम आहे. म्हणजे आता ही जी हिंदुस्तान युनिलिव्हर आहे, न्यूट्रिशियस एक कंपनी आहे, त्याला एक पंचेचाळीस टक्के नफा वाढ झालेली आहे. कंपन्याने वित्तीय निकालासाठी वाढीव कालावधी दिलेला आहे. भांडवली बाजार नियंत्रक सेबीने सूचीबद्ध कंपन्यांना चौथ्या तिमाहीच्या वित्तीय निकाला नोंदणीसोबत पंचेचाळीस दिवसाचा अतिरिक्त कालावधी दिला. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने देशभरात आर्थिक राजधानी मुंबईमधील थैमान आणि सरकारने लादलेले प्रतिबंधात्मक निर्बंध पाहता सेबीने अनुपालनास मुदत दिली. भांडवली बाजारात सूचीबद्ध अनेक कंपन्या आणि उद्योग संघटना करून सेबीला करण्यात आलेल्या विनंतीच्या पार्श्वभूमीवर मार्च तिमाहीत निकाल जाहीर करण्यात आला. कंपन्यांना आता तीस जून तीस जून पर्यंतचा कालावधी दिलेला आहे. प्रचलित नियमाप्रमाणे तिमाही संपल्यावर पंचेचाळीस दिवसाच्या आत उशिरात उशीर पंधरा मेच्या आत कंपन्यांनी निकाल जाहीर करणे आवश्यक ठरले असते, मात्र त्यांना आता एक्सटेन्शन दिलेलं आहे. ओके फ्रेंड्स, तर चला तर आपण उद्या भेटूया. आजच्या आपण महत्वाच्या सगळ्या न्यूज कव्हर केलेल्या आहेत. So thank you so much for listening my lecture. Please do like, share and subscribe the video.